ChimnyaGoshti. नमस्कार मुलांनो, चिमण्या गोष्टीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत अकबर बिरबलची कथा स्वर्गाचा प्रवेश. राज दरबारात एके दिवशी सम्राट akbar आपल्या दरबारात विचारात मग्न असतो. तर न्हाव्याला बोलावतो. akbar म्हणतो, माझे केस आणि दाढी खूप वाढले आहेत. राजाने न्हाव्याला ताबडतोब बोलावले. न्हावी मुंडन करत असताना एक कावळा दिसतो. न्हावी म्हणतो, हा कावळा तुमच्या पूर्वजांच्या दुःखाची वार्ता घेऊन आला आहे. akbar म्हणतो, माझे पूर्वज? न्हावी म्हणतो, स्वर्गात त्यांना त्रास होतोय, एखाद्या मित्राला पाठवा. akbar म्हणतो, जिवंत व्यक्ती स्वर्गात कशी जाईल? सर्व दरबारी बिरबलाचे नाव घेतात. Birbal तयार होतो आणि 11 दिवस मागतो. Birbal म्हणतो, स्वर्गात जाण्याआधी मला कुटुंबासोबत वेळ घालवायचा आहे. नंतर गवताच्या गंजीत बिरबलला ठेवले जाते आणि आग लावली जाते. 2 महिने निघून जातात आणि Birbal परततो. akbar विचारतो, पूर्वज कसे आहेत? Birbal म्हणतो, त्यांना न्हाव्याची गरज आहे. न्हावी घाबरतो आणि सत्य सांगतो. वजीर अब्दुल्ला याने हे सर्व ठरवले होते. akbar शिक्षा देतो आणि akbar वजीराला शिक्षा देतो आणि बिरबलाचे कौतुक करतो. Birbal म्हणतो, मी 11 दिवसात बोगदा खणला आणि त्या बोगद्यातून सही सलामत बाहेर आलो. akbar म्हणतो, फक्त तूच हे करू शकतोस Birbal. कथेची शिकवण, प्रत्येक समस्येचे उत्तर हुशारीने आणि संयमाने मिळू शकते. धन्यवाद. अशाच गोष्टी ऐकण्यासाठी चिमण्या गोष्टीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.